काल आपण सोडून गेलतो त्याच्यापेक्षा आज जास्त भाजीपाला आलेला होता. कटई चालू केलेली होती. काही कट करणं झालत्या भाज्या, शेवगा, पालक, मेथी, कांद्याची पात आणि वरून येणं चालूच होता वांगे. कारण का कोणी मनानं वाटलं होते तर काही विकत घेतलेला भाजीपाला होता. जास्त तर विकत घेतलेलाच भाजीपाला होता. काही लोकांनी मनाने वाट लावलेला भाजीपाला होता, जेणेकरून दरवर्षी वाट लावतात. कमीत कमी 40 एक क्विंटल भाजीपाला स्वतः त्यांच्याकडून वाट लावतात. बघा मिरच्या पण आल्या, काही कमी जास्त मिरच्या. लागलीच थोड्या वेळाने छोटा एक हत्ती आलता, त्याच्यात होता पालक, मेथी, बरंचसं काय होतं. आली भाजीपाल्याच्या थप्प्यावर थप्प्या मारणं चालूच होत्या, कारण का अजूनही भाजीपाला येणारच होता. हे उद्याचं तात्काळचं नियोजन. तात्काळमध्ये एक छोटी पाण्याची बॉटल देणगी स्वरूपात तुमचे 100 रुपये दिले जातील. त्याचप्रमाणे तात्काळमध्ये प्रसाद दिला जाईल. 4 भाकरी प्रसाद किंवा 2 भाकरी प्रसाद. पाणी बॉटल आणून टाकलेल्या होत्या. दोन्ही साईडनं 2 रांगांसाठी बांबू लावण्यात आलेले होते, कारण का गर्दा होऊ नये म्हणून मदत पाण्याच्या बॉटला आणून ठेवल्या होत्या, थप्पी मारून ठेवली होती. कारण का उद्याचं काय होणार नाही, कारण का आज तिथं फिल्टरचं पाणी नव्हतं प्यायला बरेच जणांना काही. संध्याकाळचे जवळपास 6 वाजले होते. सर्व काही कापणं वगैरे थोडंफार राहिलं होतं, थोडंफार म्हणजे काय बरंचसं काय राहिलं होतं. बायांचं वगैरे टाईम झाला होता, त्यांनी वाट लावून दिलं त्यांना. मुळगा फ्रेश करून आणला होता, कारण का काढून आणला तसा ताजा ताजा आणला होता, तर आम्हाला धुवून घ्यावा लागला. आता जे उर्वरित भाजीपाला आहे आता ते संध्याकाळसाठी, कारण का आज बरेच जण येतात, कालच्यापेक्षा आज जास्त जण येतात कापण्यासाठी, त्यामुळं थोडा रेस्ट एक घंटा, कारण का साफसफाई केल्यानंतर अजून काही कापायला चालूच करावं लागणार आहे. चला आपण जाऊन फ्रेश होऊन येऊ. ही जी तुम्हाला दिसायला कढई आहे का, हे नवीन कढई आहे, जेणेकरून तामशातल्या 10वीच्या बॅचमेटमधल्या I think so 26 96 का 97च्या बॅचमेटने पूर्ण जणांनी मिळून ही नवीन कढई आणून दिलेली आहे. हे इकडं टमाट्याचं पेस्ट पूर्णपणे तयार केलेलं आहे, कमीत कमी मोठे 6 बघून. त्यानंतर नाही पोते हे मिठाचे आहेत, कडधान्य, पीठ, डाळी वगैरे येणारच आहे. आणि हे महिलांसाठी रांगा केलेल्या आहेत, एक आत जाण्यासाठी आहे तर एक बाहेर निघण्यासाठी आहे. बराचसा वेळ झालेला आहे तरी. अशा पद्धतीने आम्ही घराकडे निघालो ऑफिस, साई धर्मुरे आणि मी. लगेच जाऊन आम्हाला सहज ऑफिस यायचं होतं, कारण का बराचसा ढीग बाकी होता, संध्याकाळची पण तयारी करणं बाकी होती. कारण का पालक बरेचसे पालक आणि मेथी कापायच्या राहिल्या होत्या, कढीपत्ता पण आलेला होता. आता संध्याकाळच्या शिफ्टमध्ये समजा मुलंच होते, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नव्हता, कारण का काय म्हणायची बोलायची गरज पडत नाही, पटापटा घेऊन करणारे आहेत. कारण का कोणी कोणाच्या हाताकडे बघत नाही, काही नाही, जे त्याला काम जमलं ते पटापटापटा करतात.
कारण का समजा मार्केटचे लोक आहेत, करण्यासाठीच येतात, काहीतरी आपल्याही हाताने कार्य व्हावं म्हणून येतात. त्याच्यानंतर बराचसा ढग आज फिनिश होणार आहे, कारण का आजचा आखरी दिवस आहे. कारण का आज नाईटलाच कढई चालू करून 12च्या नंतर भाजी चालू होती. रोहित आणि मी कालपासून होतो. कालही कमीत कमी मला कमीत कमी जायला 1:30 वाजला होता. रोहित 12:30 वाजता गेलता. अशा पद्धतीनं कमिटीचे अध्यक्ष हे सांगत होते की बा जे काय करणं आहे ते यंग पिढीनाच करणं आहे आणि जे काय करशाल ते तुम्हीच करशाल. आम्ही आहोत, सर्व करायलाच आहोत, पण तुमचं योगदान हे अमूल्य राहील. कारण का मार्केटचे सर्व लोक इथं आलेले होते तिळवा घेऊन. त्याच्यामुळं तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळवा देताना ही आमचे सुनील बनवाड आणि भोपळे. सुनील हे कमिटी संघच आहे, हे तरी बाकीचे आज आलेत, मात्र सुनील पहिल्या दिवसापासून आहे. सर्व पालक म्हणजे जवळपास सर्वच कापणं झालेलं आहे, थोडेफार गट्टे राहिलेत पालकाचे. इकडं पण ढग लावलेला आहे, एवढा ढग हे फक्त पालकाच्याच आहे, पालकाचा आणि थोडीफार याच्यात मेथी आहे. इकडलं सर्व साफ झालं, कारण का कटाई करणं चालूच होतं लगातार. थोडेफार राहिले होते. हे आमचे महेश भाऊ मठपती. बरेच जण आलेत, कारण का मार्केटचे सर्वजण आलेले आहेत, करण्यासाठीच आलेले आहेत. वरच्यावर गट्टे आणून द्यायचे, यांच्याजवळ टाकायचे बसलेले, यांच्या कटाई केलेला वापस माल इकडं टाकून द्यायचा, हेच काम रुटीन. नवीन येणार माणूस थोडा वेळ बसते जाते, थोडा वेळ बसते जाते. तर आम्ही कंटिन्यू थांबलेलो आहोत आणि कंटिन्यू तिथंच होतो. रात्री म्हणजेच की रात्रभर काम करण्यासाठी एक 25 एक जणांची टीम बोलवली होती. कारण का रात्रभर भाजीपाला इकडून तिकडे नेऊन टाकणं, कारण का उद्या होणार नाही, उद्या पब्लिक जास्त असतं, त्याच्यामुळं आजच भाजीपाला तिकडल्या शेडमध्ये शिफ्ट करून टाकावं लागतं आम्हाला. कारण का समजा संपलेलं इथलं जवळपास सर्वच झालेलं आहे, थोडंफार आहे ते कटे होऊन खतम होऊनच जाणार आहे. चला मग उद्या येताना कमीत कमी 11 भाकरी आपण दान द्यायलो या हिशोबानं घेऊन या, कारण का प्रत्येकच मंदिरापाशी जेवण असते, आपण तिथून जेवूनच येतो हमखास. पण.